Hi everyone, good evening, शुभ संध्याकाळ तुम्हा सर्वांना. आजच्या ब्लॉगची सुरुवात मी संध्याकाळपासून केलेली आहे, म्हणून सकाळपासून दिवसभरात मी काही शूटच केलं नाही, कारण सकाळी पण माझं काम वगैरे आवरून मी गेलेली माझ्या माहेरी. जसे की तुम्हाला मी याच्या अगोदर मध्ये सांगितलेले की माझे चुलत आजोबा वारलेले, तर त्यांचा महिन्याचं जेवण होतं, तर त्यासाठी मी गेलेली.
काही
दुपारी जेवण वगैरे आवरून मी लगेचच घरी आलेले. मिस्टर मला आणायला गेलेले, तर त्यांच्यासोबत मी लगेचच घरी आलेली आणि मस्त असा आराम केला. तिथं मी काही शूट केलं नव्हतं, कारण इतक्या माणसांमध्ये मला शूट करणं जरा ऑकवर्ड वाटलं म्हणून असं. तर तिथून येऊन मस्त आराम केला. त्यानंतर संध्याकाळी उठलेली मी एक झोप काढून मस्त हातपाय वगैरे धुवून फ्रेश झाले आणि संध्याकाळची चहा नाश्त्याची तयारी चालू होती माझी. आज काव्या आणि जियांश पण घरीच होते. काव्याची पण शाळा लवकर सुटलेली. संध्याकाळच्या छोट्याशा भुकीसाठी मी बनवत होते ब्रेड. ब्रेड तुपामध्ये रोस्ट करत होते. छान लागतात तुपामध्ये रोस्ट केल्यावर चहासोबत कधी कधी. दुसरं काय बाहेरून आणून खाण्यापेक्षा हे घरातच मी ब्रेड रोस्ट करून घेतले आणि मस्त असे दोन मुलांसोबत मी पण एन्जॉय केले. ब्रेड रोस्ट करत होते तोपर्यंत दुसरीकडे मी चहा पण ठेवलेला. लगेच चहा वगैरे घेऊन आम्ही हॉलमध्येच बसलेलो. जेव्हा मी चहा नाश्त्याच्या तयारीला लागलेले तेव्हा जवळजवळ पाच साडेपाच झाले असतील आणि माझी ही वेळ जास्त करून असते चालायला जाण्याची, पण मी आज चालायला गेलीच नव्हते. आज जरा रेस्ट घेतली घरीच, कारण मला संध्याकाळी जरा जास्त धावपळ होती. ती तुम्हाला पुढे कळेलच का धावपळ होती ती. तर इकडे ब्रेड एक ब्रेड एकीकडे रे रोस्ट करता करता दुसरीकडे चहा पण माझा झालेला. मस्तपैकी चहा गरम गरम आणि जे रोस्ट केलेले तुपामधले ब्रेड मस्त मस्त असे एन्जॉय केले आम्ही सर्वांनी. तर या तुम्ही पण संध्याकाळचा चहा नाश्ता एन्जॉय करायला आमच्यासोबत. <laughs> या वेळेला आई बाबा पण घरात नव्हते, ते गेले मळ्यावर सण वगैरे करून. दुपारनंतर थोडा वेळ आराम करतात, चार वाजेपर्यंत ते जातात मग मळ्यावर आणि परत सहा साडेसहा वाजेपर्यंत येतात. तोपर्यंत माझं इकडे संध्याकाळचं झाडू वगैरे मारून चहा वगैरे, किंवा मी जास्त करून चालायलाच जे गेलेले असते. मी आणि आई बाबा सा मळ्यावरून त्याच वेळेला येतात घरी. पण मी आज घरीच होते. चहा नाश्ता वगैरे मुलांसोबत मस्त असा घेतला. दरवेळेस मी जेव्हा चालायला जाते तेव्हाच काव्या घरी येते, मग तिचा ती करून घेते चहा, किंवा मग मी चहा ठेवून जाते, मग आल्यावरती थोडा गरम करून घेते. जियांश पण झोपलेला असतो मी जातो त्यावेळेला, तर ती आल्यावर मग त्याला पण देते आणि ती दोघंजणं चहा बिस्किट बिस्किट वगैरे काय असतील तसं खातात आणि मग नंतर ते असतात अभ्यासाला. पण आजचं जरा वेगळंच होतं. आज मीच घरात होते आणि काव्या पण लवकर आली, तर आम्ही सर्वांनी मिळूनच तिघांनी चहा नाश्ता केलेला संध्याकाळचा.
जियांशला काहीही भरवायचं जेवण किंवा चहा नाश्ता वगैरे भरवायचं म्हटलं तर माझं तर एक मोठं कामच असतं. सकाळी सकाळी उठल्यावरच नाश्ता, दूध किंवा दुपारी आल्यावर जेवण आणि संध्याकाळचं पण हे चहा नाश्ता किंवा दूध, नाहीतर मग रात्रीचं जेवण, हे म्हणजे माझी महत्त्वाची कामं आहेत. त्याचं पोट भरलेलं असलं की मला पण जरा बरं वाटतं, भरवल्याशिवाय तो काय खात नाही. जसं त्याचा मूड असेल तसा मुलं सर्वांचेच सारखे असतात, पण काव्या पण तशीच होती जेव्हा लहान होती ती. आता तिचं जरा बरं आहे, तिचं ती हाताने खाते आणि तिचं मला काही इतकं वाटत नाही, ती आता जरा मोठी झाली त्याच्यामुळे. पण याच्याकडे मला पूर्ण असं लक्ष द्यायला लागतं खाण्यापिण्याच्या बाबतीत, नाहीतर मग नाहीच खायत तो जास्त करून काय. त्याला त्याच्या जास्त गाड्याच, गाड्यांच्याने त्याचा पोट भरलेला असतं. हल्ली पण बघा गाडीशीच खेळत होता. मागे सोफ्यावर तुम्हाला दिसतच असेल रिक्षा आहे ती. खाताना मी आता जबरदस्ती त्याला ती सोफ्यावर ठेवायला लावली, खाल्ल्याशिवाय घ्यायची नाही असं म्हणून. म्हणून तो बसलेला तरी जरा एक जागेवर, नाहीतर मग मला त्याच्या मागे मागे फिरून भरवायला लागतं. म्हटलं आता जबरदस्ती मी त्याला बसवूनच घेतलं एका जागेवर. असो, तर इथे मुलांसोबत थोडा वेळ टाईम स्पेंड करून झाल्यानंतर मुलं दोन्ही पण गेलेली अभ्यासासाठी. अभ्यास काव्या पण जियांशचा करून घेते आणि स्वतःचा पण तिचा ती करून घेते, जो काय अभ्यास घरी दिली असेल शाळेतून तो. तर इथे मी सर्व खाऊन वगैरे झाल्यानंतर जे चहाचे डाग वगैरे खाली पडलेले असतात ते साफ करून घेतले. दिवाबत्तीची वेळ होत आलेली, तर घर पण मस्त अशी झाडू मारून घेतला आणि नंतर लागलेली माझ्या मी कामाला. दुपारी मी जेव्हा माहेरून आलेले तेव्हा थोडीफार भांडी होती ओट्यावर. म्हटलं आता मी काहीच करणार नाही, तसंच जाऊन आराम केला मी थोडा वेळ. पण म्हटलं आता संध्याकाळच्या वेळेला ती पण भांडी होती आणि ही जी चहा नाश्त्याची पण भांडी होती तर ती पण मी सर्व आवरून घेतली. आणि त्याच्यानंतर मला बनवायच्या होत्या भाकरी, संध्याकाळच्या जेवणाच्या तयारीला लागणार होते मी, कारण आज येणार होत्या आमच्या नणंदबाई म्हणजे ताई, त्यांचं काही कामानिमित्त येणार होत्या. तर म्हटलं जेवायलाच या आता इकडे, मग मला त्यांच्या वाटणीचं पण जेवण बनवायचं होतं, म्हणून मी चालायला जाण्याचं पण आज स्किप केलेलं, जे की तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं. जरा एक दोन माणसांचं जरी जेवण वगैरे किंवा बाहेरून कोण यायचं असेल तर आपलं सर्व अगोदरच रेडी असलेलं बरं. तर म्हटलं आज नाहीच जाऊया, घरात पण माझी तशी पण आज थोडीफार रनिंग होईलच काम करता करता. तर इथे भांडी वगैरे घासून घेतली, ओटा स्वच्छ करून घेतला आणि रात्रीच्या भाकरींच्यासाठी मी पीठ पाणी ठेवलेलं उकळत, तर पाण्याला पण उकळ आलेलं, पाणी पीठ मस्त उकडून घेतलं. जवळजवळ चौदा पंधरा भाकरी झालेल्या माझ्या. तेवढं तेवढ्या भाकरींसाठी मी हा पीठ उकळत होते. पीठ उकडून घेतलं मी, त्यानंतर थोडा वेळ थंड करत ठेवला. तोपर्यंत मी दुसरी पण कामं एक दुसरीकडे करत करून घेतली, जसं की झाडू मारणे, बाहेरून कपडे आणणे, ही बारीक सारीक कामं करून घेतली. मला गरम गरम जास्त पीठ मळायला जमत नाही, उकडून मी थोडी पाच दहा मिनटं तसं थंड होऊ देते. जास्त करून थंड झाला की पण भाकऱ्या जास्त चांगल्या होत नाहीत, पण जास्त पण गरम असलं की मला मळायला जमत नाही पीठ, म्हणून पाच दहा मिनटं मी दुसरी कामं करून घेते. तोपर्यंत दुपारची जी भांडी घासलेली असतात ती लावून घेते मांडणीमध्ये, अशी बारीक सारीक कामं. इथे माझं पीठ पण उकडून झालेलं आणि मी ते ठेवलेले परातीत ओतून थोडं थंड होण्यासाठी. मी इकडे भाकरींचं पीठ उकडत होते तोपर्यंत आई बाबा सापण मळ्यावरून आलेले, जवळजवळ तेव्हा साडेसहाचा वेळ होती. साडेसहा वाजेपर्यंत येतात तोपर्यंत मळ्यावरून. तर मी पण पीठ उकडून घेतलं आणि त्यांच्यासाठी चहा वगैरे ठेवून घेतलेला. मळ्यावरून आल्यावर त्यांना लगेचच चहा देता येईल. तर बघा साईडला तुम्हाला चहाची पातळी दिसत असेल तर त्याच्यात मी चहा ठेवलेला त्यांच्यासाठी. इकडे पीठ थोडा वेळ थंड होते तोपर्यंत मी गेलेले जे बाहेरून कपडे आणलेले सुकत टाकलेले सकाळी धुतलेले ते घड्या घालून घेतल्या. तोपर्यंत कपड्यांचं ढीग बघू शकता तुम्ही किती असतं, रोजचाच असतो तो आमचा. सहा सात माणसं असतात त्यांची एवढे कपडे असतात आमचे रोजचे. आणि माझी काही मशीन पण नाही आहे कपडे धुण्याची, मी हातातच धुत असते कपडे. माझे ते कपड्यांच्या घड्या घालून होईपर्यंत पीठ पण मस्त थंड झालेलं. आणि जेव्हा मी कपडे जेव्हा घड्या घालत होते तेव्हा जवळजवळ साडेसहा पावणे सात झाले असतील. तेव्हा दोन्ही मुलं देवपूजा करत होती. बघा जसं की तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये मी सांगितले की दिवसातून सकाळी किंवा संध्याकाळी, जास्त करून संध्याकाळीच मी मुलांकडून देवपूजा करून घेते, कारण त्यांना इथूनच सवय लागलेली माझ्या मते चांगली म्हणून. तर ती मस्त अशी संध्याकाळची त्यांना आता सवयच लागली, संध्याकाळी बरोबर वेळ झाली की देवपूजा करतात दोघे पण. कधी कधी त्यामध्ये जियांश मस्ती करतो, पण काव्या काव्याच्यामुळे तो पण त्याला पण आता हळूहळू सवय लागली.
ओंकार कानी कुंडली मोतीहार गिरे पाहू नमस्कार. देहातील अज्ञानाशी हो ज्ञान वैराग्य सामर्थ्य अखंड श्री सेवा दास्य भक्ती प्राप्त. घरातील सर्व माणसांना उदंड आयुष्य लाभ. दिवा जळो देवापाशी, उजेड पडो सर्वांपाशी.
अशी होती आमची संध्याकाळची देवपूजा. तर मी इकडे दुसरीकडे पीठ मळून घेतले बघा. जास्त थंड पण नाही, पण थोडं गरम गरमच पीठ मळून घेतलं. कपडे काय मला पाच सहा मिनटं लागले असेल कपड्यांचे घड्या घालायला. तर तितक्या वेळात माझं थोडासा असा म्हणजे जसं मळता येईल तेवढं पीठ थंड झालेलं पीठ पण मस्त असं मळून घेतलं आणि तेवढा पूर्ण ओटा क्लीन करून घेतला. आणि भाकरी मी माझ्या चुलीवरच बनवत असते. बा गॅसवर मला जास्त करून भाकरी नाही जमत उभ्यांनी. थोड्या एक दोन असल्या की मला दोन तीन असल्या की जमतात, पण इतक्या भाकरी मला उभ्यांनी बनवायला नाही जास्त जमत आणि गॅस पण संपते. त्याच्यामुळे मी चुलीवरच संध्याकाळच्या भाकरी करत असते. तर इथे मी आता जेवढा लागेल तेवढं सामान घेऊन चुलीजवळ जाण्याच्या तयारीला होते. जेवढं म्हणजे ते मला तव्याला तेल लावायला लागतं, त्यासाठी कपडा, थोडंसं डिशमध्ये तेल हे सर्व घेऊन जायला लागतं. नाही तर मग मला सारखं सारखं उठून चुलीजवळून इकडे किचनमध्ये यायला लागतं. चूल आमची बाहेर आहे, बाहेरची पडवीमध्ये तिथून. तर इथे मस्त ओटा पण क्लीन करून घेतला, जेवढा पीठ उकरताना पीठ वगैरे खाली काही सांडलेला असतं तो. तर मी गेलेली भाकरी करायला इथे. हे बघा आता मी आलेली भाकरी करून, इतक्या भाकरी झालेल्या. आणि दुसरीकडे माझे शेंगा पण उकडवून झालेल्या, वालाच्या आणि चवलीच्या मिक्स शेंगा उकडलेल्या पाहुण्यांसाठी. तसं पण आमचं असतातच रोजच्या, आमच्याच मळ्यातील आहेत. तर इथे माझ्यासाठी आज होता मंगळवार, तर मी माझ्यासाठी बनवलेली मटारची आणि बटाट्याची चटणीची भाजी आणि त्या पाहुण्यांच्यासाठी चिंबोऱ्या होत्या खारीतल्या आणि त्यासोबतच भात, थोडासा गरम गरम भात लागतो, आम्हाला नाही लागत पण आता ताईंना वगैरे लागलाच तर थोडासा भात घातलेला. आणि त्यानंतर मी सर्वांना जेवण वगैरे वाढून घेतलं, ताटं करून घेतली आणि बाहेर सर्वांना जेवण नेऊन दिलं. तर असा होता माझा आजचा घाई गडबडीचा दिवस. आणि पहिल्यांदाच मी आमच्या ननंदबाई म्हणजे ताईंना व्लॉगमध्ये घेतलेले. तशा पण त्यांच्या बऱ्याच फेऱ्या झालेल्या, पण मी काही शूट केलंच नव्हतं. पण म्हटलं आता करते. काव्याला सांगितलेलं मी हे शूट करायला, त्यांना माहिती पण नाही मी जे शूट केलं आहे ते. आता जेव्हा त्या हा व्लॉग बघतील तेव्हा त्यांना समजेल. असो, तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्लॉग? जर माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.